शरद पवार साहेबां गटांचे त्यांचं राष्ट्रवादीचं ऑफिस पेटलं, खलास. जयदत्त क्षीरसागर यांची शिक्षण संस्थेचं ऑफिस पेटलं, खलास. जयदत्त क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, योगेश क्षीरसागर हे सगळे एकाच घरात राहतात. त्यांची ऑफिस जाळली, त्यांच्या घरावर हल्ला झाला. कोड नंबर देऊन हल्ले केले. कोड नंबर प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे हल्ले झाले तिथे कोड नंबर देऊन, वेल प्लान्ड, अचानक उद्भवलेली गोष्ट नव्हती, विचारपूर्वक जाळपोळीचा प्लान आखला गेला. जयदत्त क्षीरसागर, त्यांच्याच घरात संदीप क्षीरसागर, योगेश क्षीरसागर, त्यांचा भाऊ एक आजारी भूषण, मला असं वाटतं, हे सगळी तिथे, सगळ्यांची मुलं बाळा तिथे, सगळ्यांच्या ज्या आहेत पत्नी महिला सगळ्या तिथे. आणि आपल्या सगळ्या, माझ्यापेक्षा आपल्या सगळ्यांना बीडवाल्यांना माहिती आहे काय झालं. धडाधड धडाधड गाड्याचे जे स्फोट झाले, प्रचंड धूर झाला, बाहेर येता येईना, करायचं का? अशा वेळेला वर्तमानपत्रात सुद्धा आलेला आहे, नमाज पढण्यासाठी चाललेले लोक मुस्लिम समाजाचे, त्यांनी पाहिलं, अरे हे काय चाललंय, घरामध्ये मुलं बाळं आहेत, त्यांना वाचवायला पाहिजे. बाहेर तर येता येत नव्हतं. डॉक्टर सारिकाताई पोस्ट ग्रॅज्युएट, त्यांना त्यांनी फोन लावला, मागच्या बाजूला या, 10-15 फुटाची ती भिंत जे आहे, बाउंड्री वॉल, कंपाऊंड, जायचं कसं? या आमच्या भगिनींनी खुर्चीवर चढले, मुलाबाळांच्या पायाला धरून त्यांना उंच केलं. पलीकडच्या बाजूनं शेख वसीम, अन्सारी जलील, शेख सत्तार, शेख अझीम, ही सगळी मंडळी जी आहे पलीकडच्या बाजूने त्या भिंतीवर चढली आणि त्या मुलांना जे आहेत, लहान बाळांना जे आहेत, हात धरून ओढून घेतलं वरती आणि त्यांच्या घरी घेऊन गेले. ही आहे माणुसकी. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है वतन है हिंदोस्तां हमारा, हा हिंदुस्तान आपला. मी आज आपल्या सगळ्यांच्या समोर या चौघांचं सुद्धा जे आहे मुद्दाम होऊन सत्कार करीत आहे. त्यांना आणा.
एक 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 एक.